नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकूर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे आपला मंदिर खाडीचा, बघितला असाल तुम्ही 2-3 व्हिडिओमध्ये आहे आपला. तर आज तो रंगवायचा आहे, त्यासाठी आम्ही सर्व आलो आहे. सुरेश पाटील आहे, धीरज दादा आहे, रमेश ठाकूर आहे. तर त्यासाठी सर्वजण आम्ही आलो आहे. तर येत्या शनिवारी महाशिवरात्रीला आमच्या खाडीची पूजा ठेवण्यात आली आहे. हां, बामणदेवाची पूजा ठेवण्यात आली आहे. तर सुरेश पाटील ते करणार आहेत, हां, पूजा आयोजन करणार आहेत. तर ते तुम्हाला सांगतीलच, 2 मिनटं जरा कलर बनवत आहेत ते. ते तुम्हाला आमंत्रण करणार सर्वांना. तर नक्की सर्वांनी पूजेसाठी शनिवारी, तर येत्या 18 तारखेला पूजा आहे शनिवारी. तर आपण सहकुटुंब सहपरिवार सर्व कोळी बांधवांनी या पूजेसाठी उपस्थित राहावे. आता कलर मारायला चालू करतोय आम्ही लोक, सर्वजण आहेत आपले, तर बघू शकता आपण. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता, आम्ही आता पूर्ण मंदिर रंगवलं आहे. हे बघा, हा आमचा मंदिर आहे बामणदेवाचा. हे सर्व पूर्ण जेवढ्या आमच्याकडून होतं तेवढं आम्ही असं केलं आहे, कलर केलं आहे. थोडं काम अजून बाकी आहे, ते आता 2-3 दिवसांनी आम्ही परत ज्या दिवशी पूजा आहे एक दिवस अगोदर आम्ही पूजा आणि त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर करून घेऊ. हे बघा, रमेश ठाकूर पण आहे. तर मित्रांनो परत एकदा सांगतो, येत्या शनिवारी महाशिवरात्रीला आपल्या मंदिराची बामणदेवाची पूजा आहे. तर सर्व कांजूर, विक्रोली, भांडूप, मुलुंड या सर्व कोळी बांधवांनी पूजेसाठी उपस्थित राहावे असे सुरेश पाटील यांनी सांगितलं की सर्वांसाठी आग्रहाचं आमंत्रण आहे. तर नक्की व्हिडिओ बघा आणि कृपा करून सर्वांनी बामणदेवाच्या पूजेसाठी नक्की यावे. धन्यवाद. तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी जायला. हे सर्व आपले आहेत.
ज्यूस ब्यूस आहे. तर सर्व आम्ही निघालो आहे घरी. व्हिडिओ नक्की बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला, जास्तीत जास्त शेअर करा की आपल्या कोळी लोकांना सर्वांना माहीत पडलं पाहिजे की पूजा आहे म्हणून. जास्तीत जास्त शेअर करा.